नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. मुंबईत इंदू मिलच्या जागेवर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या भव्य स्मारकाचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते भूमिपूजन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं इंदू मिलमधील स्मारक हे सर्वांसाठीच प्रेरणास्थान आणि गांजलेल्या लोकांसाठी शांतीभूमी ठरलं पाहिजे, पंतप्रधान नरेंद्र मोदी. कायदेशीर बाबींचा अडथळा दूर करून पंतप्रधानांनी इंदू मिलची जागा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकासाठी हस्तांतरित केल्यानंच आजचा सोहळा शक्य, मुख्यमंत्री. बडोदा मुंबई द्रुतगती महामार्गाचं काम 15 दिवसात सुरू करण्याची केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांची घोषणा. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांच्या जॉर्डन दौऱ्यादरम्यान उभय देशात अनेक करार, युनोच्या सुरक्षा परिषदेत स्थायी सदस्यत्वासाठी जॉर्डनचा पाठिंबा. लष्करात महिलांना लढाईसंबंधी विशेष कामगिरी देण्यासंदर्भात लवकरच धोरण घेण्यात येईल, संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर. सत्तेशी नसून बांधिलकी शेतकऱ्यांशी आणि गरिबांशी असल्यानं प्रत्येक जिल्ह्यात योजनांच्या कार्यवाहीकडे लक्ष असल्याचं उद्धव ठाकरे यांचं प्रतिपादन. आणि कानपूरमध्ये झालेल्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यात दक्षिण आफ्रिकेचा भारतावर 5 धावांनी विजय. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या स्मारकाचं भूमिपूजन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज मुंबईत झालं. दादर इथल्या इंदू मिल परिसरात झालेल्या भूमिपूजन सोहळ्याला राज्यपाल चे विद्यासागर राव, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी, केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री संतोष गंगवार, राज्याचे सामाजिक न्याय मंत्री राजकुमार बडोले यांच्यासह राज्य मंत्रिमंडळातले अनेक सदस्य आणि रिपब्लिकन पक्षातले सर्व नेते उपस्थित होते. बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाचं भूमिपूजन करण्याचं भाग्य आपल्याला मिळाल्याबद्दल पंतप्रधानांनी समाधान व्यक्त केलं. बाबासाहेबांचं हे स्मारक प्रत्येकासाठी प्रेरणास्थान आणि रंजलेल्या गांजलेल्यांसाठी शांतीभूमी ठरेल असं असलं पाहिजे, अशी भावना पंतप्रधानांनी यावेळी व्यक्त केली. बाबासाहेबांना फक्त दलितांचं मानणं हा त्यांचा सर्वात मोठा अपमान असल्याचं सांगत त्यांच्याकडे सगळ्यांनीच श्रद्धाभावनेनं पाहावं असं आवाहनही पंतप्रधानांनी यावेळी केलं.
आज कई लोग यहां बैठे हैं जिन्होंने अपना जीवन बाबा साहब आंबेडकर के विचारों के पीछे खपा दिया है। मैं उनको भी आज कहना चाहता हूं, मेरी बात शायद कड़वी लगेगी, लेकिन ये बात करने का मैं साहस करता हूं। अगर हम दीर्घ दृष्टि के अभाव में बाबा साहब को अगर सिर्फ दलितों का बाबा साहब बना देंगे तो उससे बड़ा बाबा साहब का कोई अपमान नहीं होगा, कोई अन्याय नहीं होगा। विश्व के दलित, पीड़ित, शोषित, वंचितों की प्रेरणा का नाम बाबा साहब आंबेडकर है। महाराष्ट्र में 40,000 गांव है। हर गांव से लोग आए और उनको जो बताया गया हो वो पौधा लेकर के आए और वहां पर हर गांव का एक पौधा लगे और वो गांव भी उसके लालन पालन के लिए गांव समस्त की तरफ से 1 रुपया, 2 रुपया, 5 रुपया कलेक्ट करके एक पेड़ लगाए और 11,000 रुपया दान दे। आप देखिए कितनी बड़ी जन भागीदारी से काम हो सकता है। हर गांव को लगेगा कि चैत्य भूमि में इंदु मिल के मैदान में जो स्मारक बना है, बाबा साहब आंबेडकर के प्रति हमारे गांव की भी श्रद्धा है, हमारा भी एक पेड़ उस गांव में लगा है।
26 नोव्हेंबर या संविधान दिनी राज्यघटनेचं महत्त्व सामान्य लोकांना समजावून सांगावं असंही ते म्हणाले. डॉक्टर बाबासाहेब हे जनतेचे प्रेरणास्थान आहेत हे लक्षात घेऊन पंचतीर्थ निर्माण करण्याचं काम या सरकारनं केलं आहे असंही ते म्हणाले. कायदेशीर बाबींचा अडथळा दूर करून पंतप्रधानांनी इंदू मिलची जागा राज्य सरकारकडे हस्तांतरित करण्यासाठी तातडीनं पावलं उचलल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी सांगितलं. 12.5 एकर परिसरात हे जागतिक दर्जाचं स्मारक उभारण्यात येणार असून वास्तुविशारद शशी प्रभू या स्मारकाचं काम पाहणार आहेत. या स्मारकाच्या प्रतिकृतीची पाहणी पंतप्रधानांनी यावेळी केली. या स्मारकासाठी सुमारे 425 कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित आहे. भूमिपूजन सोहळ्याच्या आधी नरेंद्र मोदी यांनी चैत्यभूमीलाही भेट देऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आदरांजली वाहिली. मुंबईत आगमन झाल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशातल्या सर्वात मोठ्या जवाहरलाल नेहरू बंदराच्या चौथ्या कंटेनर टर्मिनलचा शिलान्यास केला. जागतिक आर्थिक वातावरणात भारताचं वेगळं स्थान निर्माण करण्यासाठी आधुनिकतेची कास धरत बंदर क्षेत्राच्या विस्तारासोबत विकासाची गरज आहे असं नरेंद्र मोदी यांनी MMRDAच्या मैदानात आयोजित कार्यक्रमात आज सांगितलं.
गरिबांच्या कल्याणासाठी विकासाचा मार्ग प्रशस्त करण्याच्या दिशेनं केंद्र सरकारची वाटचाल सुरू असल्याचं ते म्हणाले. यावेळी बोलताना मोदी यांनी अनेक विषयांना स्पर्श केला. देशात शेती क्षेत्रात आमूलाग्र बदल करण्याची गरज त्यांनी यावेळी व्यक्त केली. येत्या काळात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस महाराष्ट्रात आमूलाग्र बदल करून देशात नवीन ओळख निर्माण करतील असा विश्वासही मोदींनी यावेळी व्यक्त केला. नितीन गडकरी यांनी यावेळी बोलताना पंतप्रधानांचे आभार मानत केंद्र सरकारच्या धोरणांमुळेच बंदर क्षेत्राच्या विकासाला गती आल्याचं सांगितलं. मुंबई बडोदा द्रुतगती मार्गाचं काम येत्या काही दिवसात सुरू करणार असल्याची माहितीही गडकरी यांनी यावेळी दिली. या कंटेनर टर्मिनलच्या बांधणीसाठी सुमारे 8,000 कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित आहे. यामुळे 1 ते 1.25 लाख तरुणांना रोजगार उपलब्ध होईल. पंतप्रधानांनी आज मेट्रो 2 आणि 7च्या प्रकल्पाचंही भूमिपूजन केलं. आणीबाणी हा आपल्या लोकशाहीला फार मोठा धक्का होता, असं काळपर्व देशात पुन्हा अवतरू नये यासाठी आणीबाणीच्या कटू आठवणी आपण सतत मनात बाळगल्या पाहिजेत, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय. लोकनायक जयप्रकाश नारायण यांच्या 113व्या जयंतीनिमित्त आज नवी दिल्लीत आयोजित करण्यात आलेल्या एका कार्यक्रमात ते बोलत होते. अनेकदा वाईट गोष्टींमधूनच चांगल्या गोष्टी निर्माण होतात असं सांगून पंतप्रधान म्हणाले की आणीबाणीमुळेच आपली लोकशाही अधिक व्यापक आणि सशक्त करण्याची जाणीव लोकांमध्ये निर्माण झाली आणि त्यामुळेच देशात नवीन नेतृत्व उदयाला आलं आणि राजकारणाची दिशा पूर्णपणे बदलून गेली. आणीबाणीच्या विरोधात जयप्रकाशजींनी जी व्यापक चळवळ उभारली तिची इतिहासात निश्चितच नोंद घेतली जाईल असंही पंतप्रधान यावेळी म्हणाले. आणीबाणी संपवण्यासाठी ज्या लोकांनी महत्त्वाचं योगदान दिलं त्यांचा पंतप्रधानांनी यावेळी गौरव केला. भारत आणि जॉर्डन यांच्यात आज अनेक सामंजस्य करारांवर स्वाक्षऱ्या झाल्या. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी सध्या जॉर्डनच्या दौऱ्यावर असून जॉर्डनची राजधानी अम्मान इथे आज त्यांनी महात्मा गांधी मार्गाचं उद्घाटनही केलं. संयुक्त राष्ट्रांच्या सुधारित सुरक्षा परिषदेत भारताला स्थायी सदस्यत्व मिळावं या भारताच्या मागणीला जॉर्डननं पूर्ण पाठिंबा दिलाय. भारतीय कामगारांच्या समस्यांकडे लक्ष देण्याचं आश्वासनही जॉर्डनचे राजे सुलतान शाह अब्दुल्ला यांनी दिलं. भारतानं जॉर्डनला 10 कोटी अमेरिकी डॉलर्सचं कर्ज मंजूर केलं असून दहशतवादाला आळा घालण्यासाठी माहितीची देवाणघेवाण करण्यावरही दोन्ही देशांनी सहमती दर्शवली. राष्ट्रपतींनी जॉर्डनमधल्या भारतीय समुदायालाही यावेळी संबोधित केलं.
लष्करामध्ये महिलांना लढाईसंबंधी विशेष कामगिरी देण्याबाबत सरकार विचार करत असून याबाबतचं अधिकृत धोरण लवकरच जाहीर केलं जाईल, असं संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांनी म्हटलंय. आज मुंबईत माटुंग्याच्या वेलिंगकर इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट या संस्थेत आयोजित करण्यात आलेल्या निवृत्त लष्करी अधिकाऱ्यांच्या एका मेळाव्यात ते बोलत होते. 1965च्या भारत पाक युद्धात अवघ्या 23व्या वर्षी वीरमरण प्राप्त झालेल्या लेफ्टनंट दिलीप गुप्ते यांच्या 50व्या पुण्यतिथीनिमित्त त्यांना श्रद्धांजली वाहण्याकरता पर्रीकर आज मुंबईत आले होते. लेफ्टनंट गुप्ते यांच्या जीवनावर लिहिण्यात आलेल्या एका पुस्तकाचं प्रकाशनही त्यांच्या हस्ते यावेळी या समारंभात झालं. शिवसेनेची बांधिलकी सत्तेशी नसून शेतकऱ्यांशी, गोरगरिबांशी आणि जनतेशी आहे, असं शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय. ते आज बीड इथे बोलत होते. बीड जिल्ह्यातल्या 1000 अल्पभूधारक शेतकऱ्यांना शिवसेनेतर्फे यावेळी मदत देण्यात आली. योजना या गरीब जनतेसाठी असून प्रत्येक जिल्ह्यात योजना व्यवस्थित राबवल्या जात आहेत की नाही त्यावर लक्ष ठेवायला कार्यकर्त्यांना सांगितलं असल्याचंही ठाकरे यांनी यावेळी सांगितलं.
अनेक जण पुढे येत आहेत, स्वतःहून मदत करतायत. ही मदत घेऊन आम्ही शेतकऱ्यांचा अश्रू पुसण्याचं काम करतो.
नांदेड आणि लातूर या दोन्ही ठिकाणी महसूल आयुक्त कार्यालयं स्थापन करण्याची आणि आंबेजोगाई हा वेगळा जिल्हा निर्माण होण्याची गरज त्यांनी यावेळी व्यक्त केली. आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांच्या विधवांना कायमस्वरूपी रोजगार मिळवून देण्याची आवश्यकता आहे, असं विख्यात अभिनेते नाना पाटेकर यांनी म्हटलंय. शेतकऱ्यांना मदत करण्याकरता अभिनेते मकरंद अनासपुरे यांच्या साथीनं त्यांनी स्थापन केलेल्या नाम फाउंडेशन या संस्थेचं नवं कार्यालय आज पुण्यात सुरू झालं, त्यावेळी ते बोलत होते. मराठवाड्यात अपुरा पाऊस झाल्यानं निराश झालेल्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. या अभिनेत्यांनी त्यांना मदत केल्यावर राज्यभरातून अनेकांनी शेतकऱ्यांना मदत केली आहे. 11 ऑक्टोबर हा दिवस जागतिक बालिका दिन म्हणून साजरा केला जातो. त्यानिमित्तानं बुलडाणा इथे जिल्हा परिषदेनं बेटी बचाओ बेटी पढाओ जनजागृती महारॅली आयोजित केली होती. या रॅलीला जिल्हाधिकारी किरण कुरुंदकर यांनी हिरवा झेंडा दाखवला. यावेळी आमदार हर्षवर्धन सपकाळ, जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष अलकाताई खंडारे उपस्थित होत्या. अंध मूकबधीर विद्यालय आणि नर्सिंग विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी मुलगी वाचवा या संदर्भात एकांकिकाही सादर केल्या. बुलडाणा जिल्ह्यातील मुलींचा घटता जन्मदर लक्षात घेता राष्ट्रमाता जिजाऊंच्या जयंतीपर्यंत जिल्ह्यात हे जनजागृती अभियान राबवणार असल्याचं जिल्हा परिषदेच्या सीईओ दीपा मुधोळ यांनी यावेळी जाहीर केलं.
मुंबईतल्या रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनीतर्फे आज मुंबईत स्वयंसेवी संस्थांचं आर्थिक आणि कायदेशीर व्यवस्थापन या विषयावरच्या कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. निधी संकलन, परदेशी देणग्या, हिशोब लेखन, लेखा परीक्षण, संस्थांना लागू होणारे विविध कायदे याविषयी या कार्यशाळेत मार्गदर्शन करण्यात आलं. कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी अर्थात कंपन्यांचं सामाजिक उत्तरदायित्व याबद्दलही या कार्यशाळेत माहिती देण्यात आली. 70 संस्थांचे सुमारे 100हून अधिक प्रतिनिधी या कार्यशाळेला उपस्थित होते. क्रिकेट. कानपूर इथे आज झालेल्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यात दक्षिण आफ्रिकेनं भारतावर 5 धावांनी विजय मिळवलाय. दक्षिण आफ्रिकेनं विजयासाठी भारतासमोर 304 धावांचं आव्हान ठेवलं होतं. त्याचा पाठलाग करताना रोहित शर्मानं 133 चेंडूत 150 धावा फटकावत कारकिर्दीतलं 8वं शतक झळकावलं. अजिंक्य रहाणेनंही त्याला सुंदर साथ देत 60 धावा केल्या. मात्र दक्षिण आफ्रिकेच्या गोलंदाजांनी आणि क्षेत्ररक्षकांनी केलेल्या धडाकेबाज कामगिरीमुळे भारताचा डाव 7 बाद 298 वर आटोपला. हवामान. येत्या 36 तासात कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडेल. याच काळात उर्वरित राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. कमाल तापमान मुंबईत 34 आणि किमान 27, नागपूरमध्ये कमाल तापमान 37 आणि 20, पुण्यात 31 आणि 23, औरंगाबादमध्ये 33 आणि 23, नाशिकमध्ये 33 आणि 22, औरंगाबादमध्ये 33 आणि 23, नाशिकमध्ये 33 आणि 22, कोल्हापूरमध्ये 31 आणि 21, रत्नागिरीत 33 आणि 23, सोलापूरमध्ये 31 आणि 24 आणि अमरावतीत कमाल 36 आणि किमान 20. ठळक बातम्या पुन्हा एकदा. मुंबईत इंदू मिलच्या जागेवर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या भव्य स्मारकाचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते भूमिपूजन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं इंदू मिलमधील स्मारक हे सर्वांसाठीच प्रेरणास्थान आणि गांजलेल्या लोकांसाठी शांतीभूमी ठरलं पाहिजे, पंतप्रधान नरेंद्र मोदी. कायदेशीर बाबींचा अडथळा दूर करून पंतप्रधानांनी इंदू मिलची जागा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकासाठी हस्तांतरित केल्यानंच आजचा सोहळा शक्य, मुख्यमंत्री. बडोदा मुंबई द्रुतगती महामार्गाचं काम 15 दिवसात सुरू करण्याची केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांची घोषणा. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांच्या जॉर्डन दौऱ्यादरम्यान उभय देशात अनेक करार, युनोच्या सुरक्षा परिषदेत स्थायी सदस्यत्वासाठी जॉर्डनचा पाठिंबा. लष्करात महिलांना लढाईसंबंधी विशेष कामगिरी देण्यासंदर्भात लवकरच धोरण घेण्यात येईल, संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर.
सत्तेशी नसून बांधिलकी शेतकऱ्यांशी आणि गरिबांशी असल्यानं प्रत्येक जिल्ह्यात योजनांच्या कार्यवाहीकडे लक्ष असल्याचं उद्धव ठाकरे यांचं प्रतिपादन. आणि कानपूरमध्ये झालेल्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यात दक्षिण आफ्रिकेचा भारतावर 5 धावांनी विजय. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या भव्य आंतरराष्ट्रीय स्मारकाच्या भूमिपूजनाचं औचित्य साधून या स्मारकाच्या निर्मितीबद्दल विवेचन करण्यासाठी सामाजिक न्यायमंत्री राजकुमार बडोले यांना आज रात्री 9:30च्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलंय. तेव्हा पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.